जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्या बेताल वक्तव्याचा तीव्र निषेध आज अखिल भारतीय आदिम महासंघ महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीनं करण्यात आलाय. आमदार शरद सोनवणे यांनी जातीविषयक अपशब्दांचा वापर करून जातीय तेढ निर्माण करून आदिवासी आणि पारधी बांधवांना अपमानित वागणूक दिल्याबद्दल त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आग्रही मागणी या संघटनेच्या आंदोलक कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. जुन्नर तालुका जिल्हा pune येथील आमदार शरद सोनवणे यांनी पारधी आणि रामोशी समाजावर केलेले बिनबुडाचे जातीयवादी आणि आक्षेपार्ह वक्तव्य संपूर्णपणे निंदनीय आहे. संपूर्ण समाजाला चोरीसारख्या गुन्ह्याचा ठपका ठेवणं हे केवळ चुकीचंच नाही तर कायद्याच्या आणि लोकशाही मूल्यांच्या विरोधात आहे. या वक्तव्यांमुळे निष्पाप कुटुंबांची मानहानी होत असून शिक्षण, रोजगार आणि सामाजिक सन्मानासाठी झटणाऱ्या या वंचित समाजांचं भवितव्य धोक्यात येत आहे. अशा प्रकारची बेताल विधानं समाजामध्ये तेढ निर्माण करतात आणि सामाजिक सलोख्याला बाधा देखील आणतात. आमदार शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी आम्ही करतो. आम्ही आदिवासी, पारधी आणि रामोशी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. कोणताही समाज हा गुन्हेगार नाही. प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. आमदारांनी जबाबदारीनं बोलावं, समाजाला जोडावं, फोडू नये अशा विचाराने काम त्यांनी केलं पाहिजे, असं बेताल वक्तव्य एक जबाबदार पदावर असलेले जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी कोण्या एका जातीवर बोलणं हे त्यांना शोभत नाही. कोणी गुन्हेगार जात नसते, गुन्हेगार हा व्यक्ती असतो आहे. असे कोणीही जातीवर अथवा कोणत्या समाजावर अपमानास्पद बोलणं हा अधिकार कोणालाही संविधानाने दिलेला नाही आणि म्हणूनच आपण आमच्या विचारांची दखल घेऊन आपण आमदार सोनवणे यांच्या विरोधामध्ये आमची तक्रार ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून घ्यावा आणि संबंधित प्रकरणामध्ये आमची तक्रार घेण्यासाठी उरुळी कांचन पोलीस स्टेशनला आदेश देण्यात यावेत ही नम्र विनंती, असं निवेदन सामाजिक कार्यकर्ते नामदेव भोसले यांनी उरुळी कांचन पोलीस प्रशासनाकडे सादर केलं आहे.